पाकिस्तानातलं राजकारण हे कायमच अस्थिर राहिलंय. pakistan स्वतंत्र झाल्यापासून म्हणजे अगदी 1947 पासून आजपर्यंत तिथे कोणताही पंतप्रधान आपला कार्यकाळ पूर्णच करू शकला नाहीये. भारतात नेहरू, इंदिरा गांधी, वाजपेयी, मनमोहन सिंग, नरेंद्र मोदींसारखे नेते कार्यकाळ पूर्ण करून पुन्हा पुन्हा निवडून आले, पण शेजारच्या देशात हे कधीच घडू शकलं नाही. पाकिस्तानच्या राजकीय इतिहासावर जर एक नजर टाकली तर लक्षात येईल की सैन्य आणि राजकारण्यांमधले वाद हे राजकारण्यांसाठीच घातक ठरलेत आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. पाकिस्तानचा राजकीय इतिहास हा भारताच्या राजकीय इतिहासाच्या तुलनेत रक्तरंजित इतिहास ठरलाय. पाकिस्तानात ज्या ज्या नेत्यांच्या हत्या झाल्या त्यातली एक महत्त्वाची राजकीय हत्या म्हणजे पाकिस्तानचं दोनदा पंतप्रधानपद ज्यांनी भूषवलं त्या benazir bhutto. वडिलांना फाशी, भावाचा खून, स्वतःचा मृत्यू बॉम्बस्फोटात असं benazir bhutto यांचं थरारक आयुष्य. त्यांच्या राजकीय हत्येचा थरार परममित्र पब्लिकेशनच्या पंकज कालुवाला यांनी लिहिलेल्या राजकीय हत्या या पुस्तकात मांडण्यात आलाय. त्यामुळे हे पुस्तक नक्की घ्या. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. आता नेमकं काय घडलं होतं, त्यांच्या राजकीय हत्येचा थरार कसा आहे, हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. pakistan सारख्या मागास पुराणमतवादी इस्लामी देशात एक स्त्री असून त्यांनी पंतप्रधान होण्याची हिंमत दाखवली हे खरं म्हणजे वैशिष्ट्यच आहे. आणि तेही एकदा नाही, दोनदा पंतप्रधान झाल्या. जगाच्या राजकीय इतिहासात डोकावलं तर काही राजकीय घराणी प्रसिद्ध आहे. मग ते अमेरिकेतलं केनडी घराणं असो, भारतातलं नेहरू गांधी किंवा पाकिस्तानातलं भुट्टोंचं घराणं असो. पण या सगळ्याच कुटुंबांचा शाप एकच होता की प्रत्येक कुटुंबातल्या राजकीय नेत्याची हत्या झाली. भारतात इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांची हत्या झाली, पण पाकिस्तानातल्या भुट्टो कुटुंबात 3 पिढ्या कोणाची ना कोणाची हत्या ही होतच राहिली. आज आपण अशा एका स्त्रीचं थरारक आयुष्य जाणून घेणार आहोत जी मुस्लिम जगातली पहिली महिला पंतप्रधान होती. तिच्या वडिलांना फाशी दिली तेव्हा तिला अखेरचं दर्शनही घेऊ दिलं नव्हतं. आयुष्यातला मोठा काळ तिने एकतर तुरुंगात किंवा नजरकैदेत काढला होता. तिचा नवरा जेलमध्ये होता तेव्हा तिला देश सोडून पळून जावं लागलं होतं आणि जिच्यावर तिच्या सख्ख्या भावाला मारण्याचा आरोप होता ती म्हणजे benazir bhutto. benazir bhutto यांना राजकीय वारसा आपल्या वडिलांकडून म्हणजे झुल्फिकार अली भुट्टो यांच्याकडून मिळाला. भारताचे सगळ्यात मोठे राजकीय शत्रू अशी त्यांची ओळख होती. लोकशाही पद्धतीने पाकिस्तानात निवडून आलेले पहिले पंतप्रधान म्हणजे benazir bhutto यांचे वडील झुल्फिकार अली भुट्टो.
1977 हे वर्ष भुट्टो कुटुंबीय आणि सर्वसामान्य पाकिस्तानी जनतेसाठी कठीण आणि हलाखीचं ठरलं. 1977 साली झुल्फिकार अली भुट्टोंच्या pakistan पीपल्स पार्टी पक्षाने निवडणुकीत हेराफेरी केल्याचा आरोप झाला आणि पाकिस्तानात दंगली झाल्या. याच काळात पाकिस्तानी लष्कराचे प्रमुख जनरल झिया उल हक यांनी पाकिस्तानात लष्करी राजवट लागू केली आणि झुल्फिकार अली भुट्टोंना अटक केली. पुढच्याच वर्षी झिया पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि पाकिस्तानात शरियाचा कायदा लागू करायला सुरुवात केली. 1980 साली प्रचंड विरोध होत असतानाही झुल्फिकार अली भुट्टोंना फाशी देण्यात आली. भुट्टो घराण्यातला पहिला मृत्यू झाला होता, पण त्याच्या आधी म्हणजे 1977 मध्येच benazir bhutto ब्रिटनमधून अभ्यासक्रम पूर्ण करून आपलं शिक्षण पूर्ण करून पाकिस्तानात परत आल्या होत्या. वडिलांचा मृत्यू, दोन्ही धाकटे भाऊ आधी लंडन आणि मग अफगाणिस्तानात परागंदा, अशा परिस्थितीत झुल्फिकार यांच्या pakistan पीपल्स पार्टीची सूत्र आली ती फक्त 25 वर्षांच्या बेनझीरकडे. बेनझीरचे भाऊ मुर्तझा अली भुट्टो अफगाणिस्तानात राहून जनरल झिया उल हक यांच्या विरोधात हिंसक कारवाया करत होते. त्या पार्श्वभूमीवर benazir bhutto लोकशाहीच्या पाईक म्हणून समोर आल्या आणि लोकांच्या मनात त्यांनी जागा बनवली. पुढे benazir bhutto यांचं 18 डिसेंबर 1987 रोजी आसिफ अली झरदारीशी लग्न झालं. ऑगस्ट 1988 मध्ये जनरल झिया उल हक यांचा विमान दुर्घटनेत संशयास्पद मृत्यू झाला. त्यांच्या हत्येचा थरार पण या पुस्तकात दिलाय, तो आपण नंतरच्या भागात पाहूया. पण त्यांच्या जाण्याने benazir bhutto यांच्या वाटेतला मोठा अडसर दूर झाला होता. पाकिस्तानात नोव्हेंबर 1988 मध्ये निवडणुका घेण्यात आल्या. pakistan पीपल्स पार्टी हा सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष ठरला. पाकिस्तानच्या 11व्या पंतप्रधान म्हणून benazir bhutto यांनी 2 डिसेंबर 1988 रोजी शपथ घेतली. 1988 साली त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन झालं तेव्हा सहकारी मंत्र्यांना धक्का बसला, कारण benazir bhutto गरोदर होत्या. पदावर असताना बाळंत होणाऱ्या त्या पहिल्या महिला पंतप्रधान ठरल्या. बेनझीर भुट्टोंच्या हत्येचे प्रयत्न खरं म्हणजे इथूनच सुरू झाले, पण 10 वर्षांनी त्याला यश आलं. benazir bhutto यांच्या दोन्ही कार्यकाळात पाकिस्तानातला भ्रष्टाचार प्रचंड वाढला. याच मुद्द्याचं भांडवल करून नोव्हेंबर 1990 मध्ये भुट्टो यांचं पहिलं सरकार बरखास्त करण्यात आलं. त्यांचे पती आसिफ अली झरदारी यांचं तर टोपण नावच पडलं होतं श्रीयुत 10%, कारण कोणत्याही डीलवर ते 10% लाच मागायचे असं म्हटलं जायचं. 19 ऑक्टोबर 1993 ला benazir bhutto यांनी दुसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या काळात अडचणी अधिक वाढल्या. पहिल्या दोन्ही कार्यकाळातील जो फरक आहे तो या पुस्तकात मांडलाय, तो मी सांगणार नाहीये, त्यासाठी पुस्तक नक्की वाचा.
दुसऱ्या कार्यकाळात घरातच वादाची ठिणगी पडली. benazir bhutto या पंतप्रधान असल्या तरी रिमोट कंट्रोल हा पती झरदारी यांच्या हातात होता आणि हे त्यांचा भाऊ मुर्तजा भुट्टो याला खटकत होतं. त्यामुळे दोघा बहीण भावांमध्ये खटके उडाले आणि या सगळ्या भांडणामध्ये आईने मुर्तजा भुट्टो म्हणजे भावाची बाजू घेतली. मधल्या काळात बेनझीर भुट्टोंचे सगळ्यात लहान भाऊ शाहनवाज भुट्टोंचा फ्रान्समध्ये असताना विषप्रयोगाने खून झाला होता. पण या प्रकरणातलं सत्य कधीच समोर आलं नाही आणि भुट्टो घराण्यातला हा दुसरा मृत्यू होता. पुढे 20 सप्टेंबर 1996ला पोलिसांच्या चकमकीत मुर्तजा भुट्टो आणि त्याचे 6 समर्थक ठार झाले. मुर्तजाच्या हत्येचा कट रचून मारल्याचा आरोप करण्यात आला आणि संशयाची सुई अर्थातच benazir bhutto आणि त्यांचे पती झरदारी यांच्याकडे होती. हा भुट्टो घराण्यातला तिसरा मृत्यू. 4 नोव्हेंबर 1996ला सरकारच्या बडतर्फीचा आदेश जारी करण्यात आला. सत्ता गेली, नवरा तुरुंगात आणि pakistan आत मुशर्रफ यांची पुन्हा लष्करी राजवट. benazir bhutto पुन्हा एकदा निर्वासितांचं आयुष्य जगायला दुबईत स्थायिक झाल्या. पुढची 8 वर्ष बेनझीरने दुबईत काढली. benazir bhutto pakistan आत यायला उत्सुक होत्या, पण त्यासाठी 2007 हे साल उजाडावं लागलं. 18 ऑक्टोबर 2007ला त्या pakistan आत आल्या. त्या परत आल्या त्याच दिवशी त्यांच्या रॅलीत बॉम्बस्फोट झाला. त्या थोडक्यात वाचल्या, पण 150हून अधिक माणसं मारली गेली. पुढे 2च महिन्यात त्यांच्या आयुष्याचा शेवट होणार होता. 27 डिसेंबर 2007ला त्यांची प्रचार रॅली होती. सगळीकडे निवडणुकीची धामधूम सुरू होती. त्यांनी आपलं डोकं कारच्या सनरूफ मधून बाहेर काढलं. एक मोठा आवाज झाला. बेनझीरच्या डोक्याला गोळी लागली. गोळ्यांचा मारा होत होता. हल्ल्याच्या 1 तासानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. हत्या कशी झाली तो सगळा थरारक घटनाक्रम जाणून घेण्यासाठी राजकीय हत्या हे पुस्तक नक्की वाचा. बेनझीर भुट्टोंची हत्या झाली त्याच बागेत 56 वर्षांपूर्वी pakistan चे पंतप्रधान लियाकत अली खान यांची हत्या झाली होती. हा एक योगायोगच होता. बेनझीर भुट्टोंच्या मृत्यूनंतर अगदी काही तासात गुन्हा घडला ते ठिकाण स्वच्छ करण्यात आलं. पाईपने पाणी मारून मारून स्वच्छ धुण्यात आलं. ज्यांच्याकडे पुरावे गोळा करण्याची जबाबदारी असते त्या पोलिसांनीच पुरावे नष्ट केले होते. असं का केलं, कोणाच्या आदेशावरून केलं, याचं उत्तर समोर आलंच नाही. त्यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करायला सुद्धा त्यांचे पती आसिफ अली झरदारी यांनी विरोध केला होता. काय कारण होतं? एकूणच सगळं संशयास्पद होतं.
त्यांच्या हत्येचं गूढ समजून घेण्यासाठी परममित्र पब्लिकेशनचं पंकज कालुवाला यांनी लिहिलेलं राजकीय हत्या हे पुस्तक नक्की वाचा. सगळा थरारक घटनाक्रम, त्याची पार्श्वभूमी सविस्तरपणे या पुस्तकात दिलेली आहे. या पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर जाऊन हे पुस्तक नक्की मागवा. आणि तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण पुन्हा एकदा अशाच एका राजकीय हत्येचा थरार घेऊन आपण पुढच्या भागात भेटणार आहोत. त्यासाठी पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.